व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर मंगेशजी आमले, त्याचबरोबर जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष सलोजाताई सुतार, व्यासपीठावर उपस्थित असलेले दिलीपजी बोराडे, विलासराव हुले, संगीताताई बोराडे, रुपेश ठाकूर, नितीन चव्हाण, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, उपस्थित सर्व बंधू भगिनींना, माझ्या पत्रकार मित्रांनो, नवी मुंबई राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने आज कार्यकर्ता मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी मेळावा आयोजित केला होता आणि या मेळाव्याच्या निमित्ताने अध्यक्ष झाल्यानंतर विविध पक्षातल्या कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश, नवीन कार्यकर्त्यांची नियुक्ती असा कार्यक्रम आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये पार पडत लागला. आलेल्या सर्व नवीन पदाधिकाऱ्यांचा मनापासून स्वागत करतो. ज्यांना पद दिलं त्यांना पण अभिनंदन करतो. दिनेश असतील, पिसाळ असतील, काँग्रेसचे काही पदाधिकारी, आपचे पदाधिकारी यांनी प्रवेश केलेला आहे, त्यांचं मनापासून स्वागत आणि अभिनंदन करतो. काही लोकांना पदाधिकारी म्हणून आपण जबाबदारी दिलेली आहे, त्यांचं स्वागत करताना एवढ्याच अपेक्षा करतो की मिळालेल्या संधीचं सोनं करण्याची जबाबदारी या पक्षाच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे. असं काम करून दाखवायचं की माझ्या पक्षाचा पदाधिकारी आपल्या पदाचा उपयोग करून सर्वसामान्य जनतेबरोबर प्रशासनावर ओळखीचा व्हावा, अशा प्रकारचा भविष्यामध्ये उत्तुंग काम करण्याची जबाबदारी म्हणून त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या. जाहीर झाल्या म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर सरकारला घ्याव्या लागल्या. अनेक वर्षाची त्यांचा सवय झाली होती की नगरसेवक नसले तरी चालतील, मग प्रशासनाच्या माध्यमातून सरकार चालवायला मिळतंय आणि अनेक असलेल्या मोठमोठ्या महानगरपालिकेच्या टेंडर प्रक्रिया एका हाती करण्याचा त्या ठिकाणी निर्णय होतोय. त्यामुळे त्यांना नगरसेवक वगैरे हे निवडणूक करायच्याच नव्हत्या.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका करायच्याच नव्हत्या. त्यांना एवढंच करायचं होतं की काही झालं तरी 6 वर्ष 7 वर्ष ज्यांना प्रशासन आपल्या हातामध्ये ठेवून पाहिजे ती करता येत होतं, कोट्यावधी रुपयाच्या असलेल्या फिक्स डिपॉझिट सुद्धा ज्यांनी काही 2.5 वर्षामध्ये मोडून काढली आणि या महानगरपालिकेची तिजोरी मुंबईपासून नवी मुंबई असेल, पिंपरी चिंचवड असेल, मोठमोठ्या असलेल्या महानगरपालिकेच्या अवास्तव कामाच्या संदर्भातून ज्यांनी टेंडर काढली आणि पैसे देण्यासाठी एकूण असलेला फिक्स डिपॉझिट ठेवी सुद्धा मोडीत काढण्याचा प्रयत्न झाला. पण सुप्रीम कोर्टाने सांगितलं की जानेवारीच्या अखेरपर्यंत तुम्हाला निवडणूक घ्यायलाच पाहिजे, म्हणून ह्या निवडणुकीच्या प्रक्रिया होत आहेत. काही लोक सांगायची की आमचा पक्ष फार ताकदवार आहे, महायुती मजबूत आहे. मला वाटतं का जर मजबूत असते तर 4चा प्रभाग झाला नसता. कारण पूर्वीच्या निवडणुका एक प्रभागात होत होती, सिंगल प्रभागाची झाली असती तर आमले सरकार तुम्हाला उमेदवारी देताना नाकेनऊ झालं असतं. कारण इथे असलेली नवी मुंबईतली स्थानिक भूमिपुत्र असो किंवा महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेली लोक असो, ही नवी मुंबई ज्यांच्यामुळे उभी राहिली त्या पवार साहेबावर नितांत प्रेम करणारा हा नवी मुंबईकर आहे. हा इतिहास सुद्धा मागच्या काही कालावधीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आणि म्हणून राज्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून जर सिंगल निवडणूक झाली, डबल निवडणूक झाली तर बंडखोरी होऊ शकते आणि बंडखोरी झाली तर या असलेल्या निवडणुकीला आपला तोटा होईल म्हणून 4चा प्रभाग करण्यात आला. आता कसोटी आपली आहे, कारण पक्ष सोडून गेल्यानंतर, पक्षामध्ये फूट झाल्यानंतर अनेक जण या असलेल्या पक्षातून दुसऱ्या पक्षात गेले आणि म्हणून आपल्या ह्या पक्षाची परिस्थिती काय याची चिंता माझ्या सकट प्रामुख्याने सामान्य कार्यकर्त्यामध्ये नुसता होती.
मला आनंद आहे की अध्यक्ष कोणाला करावा याच्या संदर्भामध्ये फार मोठी चर्चा होते. आमचा रुपेश असेल किंवा कोणी असेल, बऱ्याच जणांनी इच्छा व्यक्त केली, परंतु मी ठरवलं, काही लोकांनी टीका सुद्धा केली, ज्यांनी पक्षाची बंडखोरी केली त्यांना आपण पक्षाचा अध्यक्ष कसं करता. माझा एक भूमिका एकच होती, यासाठी निवडणुकीचा आत्ता काळ आलेला होता आणि निवडणुकीच्या काळामध्ये कोणीतरी एक नेतृत्व जबाबदारीने घेणं गरजेचं होतं. आणि मला वाटलं की त्यामध्ये डॉक्टर आमलेंना आपण संधी दिली तर कदाचित पक्षाची उभारी करण्याच्या संदर्भामध्ये निश्चितपणाने प्रयत्नाला यश येऊ शकतं. मला वाटलं त्यांना 2-3 महिन्यापूर्वीच जबाबदारी दिली, 2 महिने, आणि मला वाटतं आज बऱ्याच लोकांचा प्रवेश झाला. नाही, मी मोजत नाही, कारण दिवस मोजायला वेळच कुठे आता. पण आज काही तरुण कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला. मला वाटतं की परिणामाचा विचार न करता आपण पुढे गेलो तर इतिहास घडत असतो. आणि ज्या पक्षामध्ये इतक्या मातब्बर लोकांची गर्दी असते तिथं ताई आपल्याला विचारतो कोण? म्हणजे मी राज्याचा अध्यक्ष मला आदरणीय पवार साहेबांनी केला, मला आता त्याचं महत्व कळायला लागलं. गर्दीत गेलो असतो तर कदाचित मंत्री झालो असतो. मग आता तिघांचा संसार बघतोय आपण, रोज एक जण रुसून निघून जातो, त्यामुळे त्या संसारात मी किती रमलो असतो मला शंका आहे. त्यामुळे सत्तेमध्ये गेल्यानंतरच फक्त मान सन्मान मिळतो एक गोष्ट चुकीची आहे. सत्तेमध्ये गेल्यानंतर खुर्ची मिळते, पण त्या खुर्चीला मान किती असतो ही शंका असते.
आणि मला वाटतं आता या राज्यामध्ये माजी मुख्यमंत्री पण होते, ते आता सत्तेत आहे. या राज्यामध्ये माजी उपमुख्यमंत्री आहेत, ते पण सत्तेत आहे. पण सत्ता एकच व्यक्ती चालवतो. त्यामुळे या सत्तेच्या विकेंद्रीकरणामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान आहे की अध्यक्षपद मिळाल्यानंतर राज्याच्या असलेल्या मंत्र्याच्या तोडीला ही जबाबदारी मिळाली आणि ते मला राज्यात उठून मिळवून दाखवायला मिळालं, हे मी माझं भाग्य समजतो. आणि त्यामुळे आमल्या आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी आणि नवीन आलेल्या कार्यकर्त्यांना सांगेल, गर्दीत उठून दिसत नसतो. ते इतकी गर्दी आहे की त्यांच्याकडे इतकी लोक आहेत की कोणाला तिकीट द्यावे हा प्रश्न पडणार आहे. आणि पक्षाचा निकाल काय लागायचा मला माहीत नाही. मी आता सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा पक्ष सर्व सोडून गेलेले आहेत, तरी सुद्धा उमेदवार उभे केले. निवडून येतील का नाही येतील हा काळ ठरवेल. हल्ली निवडणुका सुद्धा शंकास्पद आहे. बिहारची आणि महाराष्ट्राची निवडणूक बघितल्यानंतर निवडणुका अशा काय होतात की एखाद्याला बंडखोरी करून पक्ष पाडायचा म्हटलं तरी मुख्यमंत्री बदलता येणार नाही. आणि हल्ली निवडणुका लोकशाहीतून होतात का नाही ही शंका आहे. या राज्याचे माजी अर्थमंत्र्यांनी सांगितलं, यशवंत सिन्हाने, की आता सर्व विरोधी पक्षांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकावा. आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं, निवडणूक आयोगाने निवडणुकीच्या अगोदर सरकार एखादी योजना आणतं, त्या योजना शासकीय पैशातून निवडणुकीला आमिष दाखवण्याचा प्रयत्न होत असेल त्याचा गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. आपल्याकडे 1,500 होत आहे, सुनीताताई तिथं 10,000. एका कुटुंबामध्ये 5 महिला असतील की 50,000. कशाला मत देतील ते दुसऱ्याला? आणि हे देशामध्ये अशा प्रकारची परिस्थिती कधी नव्हती. हळूहळू हे निवडणुकीचं सत्रच बदलायला लागलेलं आहे. कधी मतचोरी होती, कधी ईव्हीएम मशीन चोरी होते, कधी आमिष दाखवली जातात. या नवी मुंबईमध्ये मला वाटलं की ह्या चोरी पकडण्यासाठी एक सायबरवालाच असायला पाहिजे.
त्यामुळे त्याचा निकष ठरवताना मग डॉक्टर मंगेश आमलेचंच नाव आलं. ते भाषण काय करतील मला माहित नाही, पण हे मतचोरी थांबवण्याचं काम करते तेवढी तरी अपेक्षा माझ्या अध्यक्षांकडून आहे. काही लोकांना समजलं नसते, पण मला वाटतं की सायबरचं फार मोठं ते काम करतात. ही लढाई आहे. मी मगाशी म्हणालो, मी महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला सूचना केली, बऱ्याच ठिकाणी पक्ष खिळखिळा झालेला आहे. आपलाच नव्हे तर सत्तारूढ पक्षातला पण खिळखिळा झालेला आहे. त्यामुळे आज भांडण झालं, ते म्हणतात तुम्ही माझा पक्ष फोडताय, ते बोलतात तुम्ही माझा पक्ष फोडताय. हे पक्षाची फोडाफोडीची चढाओढ आहे. मला कधी कधी शंका अशी येते की महाराष्ट्रामध्ये आम्ही फार मोठी प्रगती केली, केंद्र आणि राज्य सरकारने इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र प्रगतीपथावर नेलेला आहे, त्या विकासावरच आम्हाला मतं मिळतात अशा प्रकारचा प्रचार हा भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षाचा होत असेल, मग त्यांनी पक्ष फोडायचा का प्रयत्न करावा? आणि ह्यांचं पण काय खरं नाही. मागच्या महिन्यामध्ये अमित शाह भाई आले, त्यांनी सांगितलं 2029ला आम्हाला कोणत्याही कोबड्याची गरज लागणार नाही. मला वाटतं आजच्या ह्या मार्गदर्शन मेळाव्यामध्ये मला एकच सांगायचं आहे की निकाल काय लागेल याच्यापेक्षा या असलेल्या प्रवृत्तीच्या विरोधात लढण्याची ताकद घेऊन जो कार्यकर्ता लढला तो पडला किंवा जिंकला हे न बघता लढतोय, अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी देऊन आपण लढवायची आहे. निदान त्याची ओळख होईल, उमेदवार म्हणून ओळख होईल. आज प्रयत्न केला, पुढच्या वेळा कदाचित नियतीने बदल केला आणि आपण आलो तर परत तोच कार्यकर्ता आपल्या कारकिर्दीमध्ये परत नगरसेवक होऊ शकतो. त्यामुळे नवीन कार्यकर्त्यांना संधी द्यावी अशा प्रकारची सूचना आदरणीय साहेबांच्या माध्यमातून आम्हाला आली. अख्ख्या राज्यामध्ये आपण या असलेल्या नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुकीला सरळ कार्यकर्त्यांना सांगितलं, एक उभा राहून द्या, दोन उभा राहून द्या, पाच उभा राहून द्या, 10 उभे राहून द्या, 20 उभे राहून द्या, जेवढे उभे राहतात तेवढ्यांना उभं करा. कार्यकर्ता तयार होतो आणि पक्ष तयार होतो. निदान तो बोलतो की मला संधी तरी या पक्षाने दिली, मी फुटणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारची तयारी करत असताना मला मगाशी यांनी सांगितलं 80 लोकांनी मागणी केली आहे, महाविकास आघाडी म्हणून आपल्याला लढायचं आहे. मी काही लोकांची कोर कमिटी करतो, प्रमुख 5-7 लोकांची, त्यांनी शिवसेना आणि काँग्रेस बरोबर लगेच चर्चा करायला सुरुवात करावी. भाजप सोडून जेवढ्यांची आघाडी करता येईल तेवढी आघाडी करायची आणि निवडणुकीला आपण समोर जायचं आहे. आज आपल्याबरोबर किती ताकदीचा उमेदवार आहे हेकडे बघू नका. आपण निवडून कसं यायला पाहिजे यासाठी माणसामध्ये कसं परिवर्तन करू याच्याकडे बघा. अनेक प्रश्न आहे आणि सगळीकडे काय आनंदी आनंद नाही आहे. आमले साहेबांना मी सांगेल, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगेल की काही विषय हातामध्ये घ्या. 5-50 कार्यकर्ते आले का 10 आले बघू नका. कदाचित जानेवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्येच महानगरपालिकेची निवडणूक तुमची लागेल आणि महानगरपालिकेची निवडणूक तुमची लागेल त्याच्या अगोदर काही प्रमुख प्रश्न मी त्या दिवशी सांगितलं होतं. महाराष्ट्र सदन आवाज आपण उठवला होता, सिडकोनी मंजुरी केली, टेंडर निघालाय, मग थांबलं कुठं? देशाच्या कानाकोपऱ्यातले महाराष्ट्र वेगवेगळे सदन होतात आणि महाराष्ट्राच्या भूमीतलं सदन होत नसेल तिथे जाऊन आपणच त्या ठिकाणी आंदोलन केलं पाहिजे. त्या जागेवर जा, तिथं आपण भूमिपूजन करा आणि सरकारची तिथं त्या ठिकाणी असलेल्या भूमिकेवर निषेध नोंदवायचा प्रयत्न करा. लोकांना हा मेसेज गेला पाहिजे. भावनिक विषय असतो, अनेक विषय आहेत. मागच्या वेळा तलावाचा विषय आहे, मैदानाचा विषय आहे, सिडकोचा विषय आहे, घरांचा विषय आहे, आपण मोर्चा काढला, पक्ष संपला, पक्ष संपला. नवी मुंबईमध्ये पहिल्या प्रथम जो मोर्चा निघाला महानगरपालिकेच्या प्रश्नासंदर्भातून आणि सिडकोच्या प्रश्नासंदर्भातून, आली ना लोक, एवढी लोक येतील का नाही याची शंका आमच्या नियोजकांनाच होती.
पण कार्यकर्त्यांच्या आणि लोकांच्या, आमच्या सगळ्या लोकांच्या, स्वतः महिला भगिनींच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून प्रत्येकाने माणसं आणली आणि त्याची दखल सिडकोच्या अधिकाऱ्यांना आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना घ्यावी लागली. आणि मला वाटतं हे त्या अधिवेशनामध्ये मग तो आमच्या सिडकोच्या घरांचा रेटचा प्रश्न असेल, त्यानंतर महानगरपालिकेच्या असलेल्या वेगवेगळ्या प्रश्नाच्या संदर्भातला विषय असेल, लोकांच्या मूलभूत प्रश्नाच्या संदर्भामध्ये आवाज उठवला पाहिजे. आणि हे आवाज उठवण्याचं काम मोरबे धरण कोणाचं आहे हो? RR पाटलांनी दिलं ते मोरबे धरण राष्ट्रवादी शरद पवारांच्या असलेल्या नेत्यामुळे झालं, हा इतिहास आहे. आता त्याच मोरबे धरणावर काही लोकांना पाणी देण्याचा निर्णय होतोय, देण्याबद्दल आमचा विरोध नाही, पण त्याच्या संदर्भामध्ये नवी मुंबईकरांचा असलेला अधिकार कमी करून पाणी देणार असेल तर त्याला विरोध झाला पाहिजे. अशा अनेक प्रश्नाच्या संदर्भामधले विषय आहेत. आणि मला वाटतं की आज आलेल्या तरुणांच्या आणि निवडणुकीची कामाची तयारी करा, ज्यांना कोणाला उमेदवारी करायची त्यांच्याबरोबर बैठक करा, त्याबरोबर त्या ठिकाणच्या असलेल्या उमेदवारांना सांगायचा पहिले वार्डची बांधणी करा आणि तुम्ही उद्यापासून शिवसेना, काँग्रेस आणि इतर पक्ष जे कोणी असतील त्यांच्याशी चर्चा करा. त्यात काय अडचण आली, पहिला कुठे कोण उभा राहणार आहे, तुमचा आमचा उमेदवार तिथं एक, आता त्या वार्डाची चर्चा करा, आम्हाला ठेवा. पण जिथे मोकळीक असेल तिथे जर उमेदवाराचा नक्की तिन्ही पक्षाचा होत असेल त्या उमेदवाराला काम करायला सुरुवात करा अशी सूचना करून टाका, म्हणजे तो काम करेल. कारण हल्ली निवडणुका नियमानुसार होत नाही. पूर्वी 30 दिवसाची नोटीस यावी लागायची, नंतर निवडणुका व्हायच्या. आता तर ह्या कालच्या निवडणुका आहेत नगरपंचायतीच्या, 5 दिवस प्रचाराला आहे. मी एकाला बोललो तू प्रचार कसा करणार? साहेबाला प्रचार करतो मी, पण बरं झालं निवडणुकी दिवसांनी 5 दिवस ठेवले. मी बोललो असं का बोलतो, प्रचाराला 15 दिवस 20 दिवस तरी भेटले पाहिजे. मला खर्च वाचतोय त्यामुळे. मला नंतर कळला खर्च का वाचतो ते. जेवढे दिवस कमी तेवढा खर्च कमी. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की आजपासून काम करा, तुम्ही काळजी करू नका. जिथे जिथे पक्षाचा उमेदवार उभा असेल तिथे वातावरण तापवण्याची जबाबदारी शशिकांत शिंदेची असेल. उमेदीने कामाला सुरुवात करा. नवीन लोकांना संधी, नवीन कार्यकर्ते जमा करा, नवीन लोक पदाधिकारी. आजपासून प्रत्येक पदाधिकाऱ्याने ताकदीचे कार्यकर्ते पक्षात आणण्याचा प्रयत्न करा, ताकदीचे. पुढे बघू काय होतं ते.
म्हणून आत्मविश्वासाने पुढे जाऊया. आजचा कार्यक्रम हा एक ऊर्जा देणारा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम सर्वसामान्य माणसाला वाटलं पाहिजे की राष्ट्रवादी शरद पवार पक्ष हा नवी मुंबईमध्ये फार ठामपणाने उभा आहे आणि ताकदीने उभा आहे. आणि मग आपल्याकडे येणाऱ्या बघणाऱ्याचा दृष्टिकोन आणि जिथे आपले उमेदवार स्वयंभू उभे राहणार आहेत तिथे तिथे जाऊन तुम्ही बैठका घ्या आणि जॉईंटली 4-5 लोक असतील त्यांनी जायचं, तिथं बसायचं, कार्यकर्त्यांची बसायचं, तिथे काय असेल लोकांमध्ये बिल्डिंगमध्ये जाऊन बसायचं, काय तुमचे प्रश्न आहे, हे केल्याशिवाय तिथं वातावरण होत नाही. आणि म्हणून मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये कोण येणार कोण जाणार, मला कोणतरी बोलला आता कोपरखैरण्याचं काय होणार, काही नाही, कोण गेलं तर जाऊन द्या, नवीन पोरं उभी करा. मी सुरेशला सांगितलंय, नवीन पोरं कोण आपल्यावर अवलंबून राहत नसेल तर गेला खड्ड्यात, फार मस्का लावतो ना. आपण निवडून नाही आणू पण पाडू शकतो एवढी तर ताकद आपली आहे ना. हा, निवडूनच आणायचं, पाडायचं नाही, निवडून आणायचं. त्यामुळे आपण चिंता करू नका. आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून सांगतो, बिनधास्त काम करावं आणि कधी लागेल मला ताकद मागाय, मी तुमच्याबरोबर आहे. आपल्या डोक्यामध्ये काय, आमच्या कोणाच्या डोक्यामध्ये काय राजकारणाचे आव्हान आहे, आमचं एवढंच आहे, नवीन अध्याय उभा करायचा, नवीन शशिकांत शिंदे उभा राहावा, नवीन आमले उभा राहावा, नवीन सदुताई उभ्या राहाव्या, हाच विश्वास आमचा आहे. आणि येणाऱ्या कार्यकर्त्याला ताकद देणं हाच आमचा अजेंडा आहे. आणि मी सांगतो, जाताना आत्मविश्वासाने जा, निवडणुका जिंकायच्याच दिशेने जायचं एवढं तुम्हाला सांगतो. बस, आम्हाला अभिमान आहे. किती कार्यकर्ते आहेत की ते आपल्या पक्षाला सोडून गेल्या नाही. आमलेजी, मी मागं बघतोय, काही लोक एवढे इच्छुक असतात, सारख्या मी आहे असो, लढणे काय, लढू, इतिहास करू, माणसं आपल्याबरोबर आहे. मी तुम्हाला खोटं सांगत, आता सातारामध्ये उभे केलं, सातारासारखं बोलणं बरोबर नाही, पण अरे नंदुरबार, यवतमाळ सगळीकडं आपण उभे केले आहेत. आम्ही लोकांमध्ये जाणार आहे. आता साताऱ्यामध्ये सुद्धा आम्ही रॅली काढणार. 15 उभे राहिले, 20 उभे राहिले, पण उभे राहिले ना, पार्टी बांधली जाते. त्यामुळे आजपासून आपण काम करायचं, जोरात काम करायचं, निवडून यायचं, निवडून आणायचं, हीच भूमिका करा, एवढंच सांगतो. आणि आमलेजींना सांगतो आणि आमच्या नितीन वगैरे सगळ्यांना, सलोजाताई सगळ्यांना की रुपये झोकून काम करा.
एवढं झोकून काम करा की 100% लोकांना वाटलं की या पक्षाची दखल घेतली पाहिजे. वेळ कमी आहे, पण ताकदीने काम करू. अनेक प्रश्न आहेत देशाचे, राज्याचे, त्याच्यावर बोलणं बरोबर नाही. एक दिवस कधीतरी क्रांती होणार आहे. तरुण वर्ग इतका जागृत झालेला आहे की परवाच्या दिवशी मी त्या मॅस्क्युगोला पण लोकांनी उठाव केला. त्यामुळे हे फार काळ चालत नसतं. मला वाटतं की त्याला फक्त फुंकर घालण्याचं काम आपण करा. इकडे पण काय आबादी आबाद आहे काय आपल्याला माहिती आहे. म्हणजे अरविंदराव, तुमचं कधी कधी मी बघतो चांगलं काम आपलं, चांगलं त्याचे उल्लेख. त्यामुळे विलासरावांची शिफारस आहे याची मला कल्पना आहे, पण सगळेजण काम करूया, ताकदीने काम करू. आलेल्या कार्यकर्त्यांना शब्द देतो, तुम्ही ज्या माझ्या पक्षावर विश्वास ठेवलेला आहे, कधी मला साथ घाला, तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. इतर पक्षापेक्षा या पक्षामध्ये लोकशाहीतून न्याय मिळतो हा विश्वास सार्थ करण्याचा प्रयत्न मी करेल, एवढीच ग्वाही या ठिकाणी देतो. मनापासून सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. एकच संगतीने निवडणुकीपर्यंत कुठल्याही प्रकारचा दुजाभाव, एकमेकांची चढाओढ, जे होते ते गेले असं समजून काम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2 मिनिट फक्त थांबा. एक महिलांच्या.
धन्यवाद साहेब.